हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार. इथं सकाळचे साडेसहा वाजले होते आणि आज सकाळचाच ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता सर मी संध्याकाळचाच व्हिडिओ अपलोड करत असते, पण म्हणलं आता सकाळचाच ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आज माझ्या मुलाला लवकर कॉलेजला जायचं होतं, तर म्हणलं चला आज सकाळचं थोडंसं रुटीन इथं शेअर करू. तर सकाळी मी आज साडेसहाला ब्लॉगला सुरुवात केली आहे. सकाळी उठून मुलासाठी पाणी ठेवलं आहे आणि माझ्यासाठी इथं गरम पाणी पिण्यासाठी ठेवलं आहे. तर मी असं रोज एक ग्लास कोमट पाणी पित असते, पण आज लिंबू टाकून थोडंसं ग कोमट पाणी पिलं होतं. आणि कधीमधी कोमट लिंबू टाकून असं पाणी पित असते, नाहीतर म्हण रोज आपलं साधंच पाणी पित असते. असं नाही की रोज लिंबू टाकून पाणी पिते. तर इथं छान असं पाणी तापलं आणि एक ग्लासभर मी पाणी गरम करून घेतलं होतं. आणि मुलासाठी गरम पाणी करण्यासाठी मी गॅसवरतीच ठेवत असते. तर पाणी वगैरे इथं गॅसवरती ठेवलं आणि म्हणलं चला आता पाणी पण त्याला उतरून देऊ. तर इथं पाणी उतरून दिलं आहे आणि पाणी आंघोळ होईपर्यंत म्हणलं आपण लगेच दूध पण गरम करून ठेवू. पाणी लगेच पिण्यासाठी नाही घेतलं, म्हणलं निवांत बसून पाणी पिता येईल. आणि इथं एक ग्लासभर दूध असं गरम करण्यासाठी ठेवलं आहे. सगळं दूध गरम करत नाही मी, एकदाच जसं लागेल तसंच दूध गरम करत असते मी, एकदाच दूध गरम करून नाही ठेवत. आणि इथं मुलासाठी दूध गरम करून घेण्यासाठी ठेवलं होतं आणि दूध गरम झालं, गॅस बंद करून घेतला. आणि आता पाणी गरम झालं, दूध पण गरम करून घेतलं होतं आणि निवांत बसून एक ग्लास गरम पाणी पिलं, असं खाली बसूनच ग पाणी पिलं आहे. आणि आता त्यानंतर आंघोळ वगैरे झाली होती मुलाची, तर इथं मी त्याला देत आहे दूध आणि चोकोस सकाळचं खाण्यासाठी. तर म्हणलं दूध आणि चोकोस त्याला आवडतं, मग म्हणलं दे, लवकर पण येणार होता कॉलेजवरून. तर इथं एक पॅकेट असं चोकोस घेतलं आहे आणि एक ग्लासभर असं दूध गरम करून घेतलं होतं आणि दूध आणि चोकोस आज सकाळचा असा नाश्ता त्याचा करून दिला होता. आणि मग इथं दूध पण थंडच झालं होतं, असं गरम नव्हतं, लवकर जायचं होतं त्यामुळं तर अगोदरच मी तापवून ठेवलं होतं, थंड होतं दूध. आणि एका असं मोठ्या वाटीमध्ये दूध आणि चोकोस दिला आहे. आणि सकाळचे कसे घरातले कामं पण असतातच आपल्याला भरपूर, बाकीचे पण असतातच. तर इथं माझी आंघोळ वगैरे झाली, घर वगैरे झाडून घेतलं, बिछाना वगैरे सगळा उचलून ठेवला होता. आणि इथं माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी चहा करून घेतला आहे. नंतर आज मी थोड्या वेळ बाहेर पण बसले होते बरं का सकाळचं, तर छान वाटत होतं थोडं वेळ. आता मी असं काही उठल्यास बाहेर वगैरे कधी बसत नाही, पण आज थोडा वेळ बाहेर बसले होते. आणि त्यानंतर इथं चहा पण छान असा उकळून घेतला आणि इथं मिस्टरांसाठी माझ्या माझ्यासाठी ब्रेड घेतले होते, दोन दोन असे ब्रेड दोघांसाठी घेतले होते. तर चार ब्रेड असे थोडंसं बटर लावून तव्यामध्ये मी छान असे गरम करून घेतले होते. आणि नाश्ता आजचा माझा चहा आणि ब्रेड असंच होता. आणि त्यानंतर चहा नाश्ता करून झाल्यानंतर थोडा वेळ बसल्यानंतर आता इथं मी सं दुपारचं स्वयंपाकाची सुरुवात केली होती. तर आज मी म्हणलं चपाती भाजी वगैरे करण्यापेक्षा आपली रसा भाजी आणि छान अशा ज्वारीच्या भाकरी करू. आणि असं भाकर असं रसा भाकर रसा असला तर भाकरी आवडतात सगळ्यांना, त्यामुळं तर छान असं ज्वारीचं पीठ इथं मळून घेतलं आहे आणि तवा पण तापाय ठेवला होता. पीठ छान तिंबून घेतलं आहे इथं, म्हणजे मळून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथं भाकरी पण करण्यासाठी घेतल्या होत्या. तर छान अशा पातळ अशा भाकरी इथं करून घेतल्या होत्या. तर इथं मी चार ते पाच अशा भाकरी करून घेत असते. माझ्या भाकरी मोठ्या असतात त्यामुळं मी जास्त अशा काय भा चार जण चौघांसाठी चार पाच भाकरी बास होतात, कारण मी मोठ्या भाकरी करत असते त्यामुळं. तर छान अशा इथं भाकरी पण करून घेत घेतल्या आहेत. आणि भाजीची पण तयारी करायची होती. तर आजचं दुपारच्या जेवणामध्ये मी काय भाजी करणार आहे ती पण इथं शेअर करण्यासाठी घेणार घेतली आहे. तर आज मी करणार होते छान असं वांग्याची भाजी. तर भाकर पण छान अशी फुगली होती आणि भाकरी करून झाल्या की लगेच मला भाजीची पण तयारी करायची होती. आणि घरात आपले कामं दुसरे पण चालूच असतात, पण मी इथं स्वयंपाकाचं म्हणलं आता आपण ब्लॉग करू. आणि इथं स्व मी दुपारचा स्वयंपाकाचं ब्लॉग बनवायला घेतलेला आहे. तर छान इथं माझ्या भाकरी करून झाल्या होत्या आणि डब्बा पण लगेच मी मांडणीवर असा ठेवला होता ज्वारीचा पिठाचा. आणि म्हणलं आता भाजीची पण तयारी करू. तर अगोदर तर मी इथं खोबरं घेतलं आहे, म्हणलं खोबरं पण बारीक करून घेऊ. आणि भाकर शेंगदाणे पण मला भाजून घ्यायचे होते. तर मी शेंगदाण्याचं कूट वगैरे काय असं करून ठेवत नाही बरं का. जशी भाजी करायची तसंच शेंग म्हणजे जशी जी भाजी करायची तितकेच असे शेंगदाणे घेत असते आणि मग वाटण करून टाकत असते. तर इथं भाकरी पण छान करून झाल्या होत्या. आता वांग्याची भाजी करणार होते, तर त्यासाठी छान इथं शेंगदाणे पण भाजण्यासाठी टाकले आहे आणि थोडंसं सुकं खोबरं पण घेतलं आहे. तर खोबरं असं बारीक कट करून घेतलं होतं शेंगदाणे भाजूपर्यंत. आणि तवा तापलेला होता त्यामुळं काही शेंगदाणे भाजायला वेळ नाही लागला, लगेच शेंगदाणे भाजून झाले आहेत. आणि इथं खोबरं पण त्याच्यामध्ये टाकलं आहे, खोबरं पण भाजण्यासाठी. तर इथं थोडंसं तीळ पण घेतलेलं आहे, जास्त नाही थोडंसंच घेतलं होतं तीळ. तर तीळ शेंगदाणे खोबरं, तर भाजी पण छान होती, चव होती भाजीला, त्यामुळे मी हे घेतलं होतं तीळ पण. आणि इथं शेंगदाणे आणि खोबरं छान भाजून झालं की गॅस बंद केला होता, कारण भाकरी केलेला तवा होता जास्त तापलेला होता, त्यामुळं तीळ असे चालू गॅसवरती नाही टाकले, बंद करून इथं तीळ पण भाजण्यासाठी टाकले आहे. तर इथं मी शेंगदाणे तीळ भाजून घेतले आहेत आणि लसूण पण नीट करून घेतला आहे, सोलून घेतला होता लसूण पण. आणि त्यानंतर इथं एक टोमॅटो, कोथिंबीर आणि शेंगदाणे, खोबरं, तीळ हे आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच म्हणलं वाटण करून घेऊ. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं घेतलं आहे आणि एकत्रच वाटण करून घेतलं की पेस्ट छान होती आणि भाजी पण छान होती, त्यामुळं मग मी इथं सगळं एकदाच घेतलं आहे. एक कांदा पण भाजून टाकला असता तरी पण छान झाली असती, पण मी काय आज कांदा टाकलाच नव्हता. आणि इथं थोडंसं मीठ टाकून आता मिक्सर पण लावून घेते.
इथंच मिक्सर पण लावून घेते आणि मग आता स्वयंपाकाला पटकन पण करून घे घेत घेत आहे. भांडे पण होते थोडेसे आज मला घासण्यासाठी, म्हणलं जमा करून ठेवू आणि एकदाच घासू. तर पहिलं तर मी इथं स्वयंपाकच करण्यासाठी घेतला होता. तर इथं आणि थोडंसं अगोदर फिरवून घेत असते आणि नंतर थोडंसं पाणी टाकून इथं चांग छान अशी पेस्ट करून घेतली सगळी. आणि मिक्सर पण लगेच पुसून थोडासा ठेवला आहे. त्यानंतर इथं मी तवा उतरून खाली ठेवला आणि आता भाजीची पण तयारी करण्यासाठी घेतली आहे. तर भाकरी झाल्या होत्या, आता इथे साईडला ठेवल्या आणि भाजी करण्यासाठी आता मी इथं पाणी पण गरम करून घ्यायचं होतं मला. तर म्हणलं अगोदर तर पाणीच गरम करून घेऊ भाजी करण्यासाठी कडे गॅसवरती. आणि इथं भाकरी करण्यानंतर इथे छान असं किचन पण स्वच्छ करून घेतलेलं आहे, लसूण वगैरे पण सोलला होता, तर सगळं किचनवरतीच होतं. आणि इथं किचन पण एक कपडा आणि असं स्वच्छ करून घेतलं आहे पूर्ण सगळा. आणि त्यानंतर इथं मी भाजी करण्यासाठी गरम पाणी पण ठेवलं होतं. तर त्यानंतर इथं मिस्टरांनी भाजीचं पण आणलं होतं, तर म्हणलं चला हे पण शेअर करू. तर अर्धा डझन अंडी, दूध आणि बिस्किट पॅकेट, अर्धा डझन केळी असं आणलं होतं. आणि कांदे पण आणले होते. कांदे मी एकदाच आणत असते बरं का, तीन किलो पाच किलो, पण आता या दोन आठवड्यात काय असं थोडे थोडेच कांदे आणणं चालले आणि म्हणलं चला जसं चालले आता आणता येईल. तर इथं थोडेच कांदे असे मिस्टरांनी आणले होते आणि आणि बिस्किट पण आणलं होतं. तर मोठा मुलगा आता बिस्किट खात नाही बरं का जास्त, म्हणजे लहानपणी दूध बिस्किट असं खात होतं, पण आता थोडं कमी केलं आहे मोठ्या मुलाने बिस्किट खाणं, नाही खात मना म्हणजे मनानेच असा नको म्हणतो बिस्किट खाण्यासाठी, दूधच पितोय. पण बारक्या मुलाला आवडतं माझ्या बिस्किट, तर मिस्टर आणत असतात दोन पॅकेट असे बिस्किट कधी. तर इथं मी दूध फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि केळी ठेवली आणि अंडी पण नीट ठेवून घेतलं सगळं सामान. आता इथं भाजी करण्यासाठी घेतली आहे. तेल पण संपलं होतं, तेलचं पॅकेट आणलं आणि इथं तेल पण लगेच मी कॅटलीमध्ये भरून ठेवलं आहे. आणि आता म्हणलं भाजी लगेच करून घेऊ. तर छान आज अशी वांग्याची भाजी करणार आहे. तर वांगं पण इथं मी कट करून ठेवलं आहे पाण्यामध्येच आणि इथं छान वांगं कट करून पाण्यातच ठेवलं आहे. आणि इथं तेलात वांगं टाकलं की जास्त तडतडत होतं, तर प्लेट थोडंसं मीठ टाकून प्लेट झाकून ठेवलं होतं, कारण अंगावर ती पण जास्त असं उडत होतं, कारण वांग्यात थोडंसं पाणी होतं आणि तेलात मीठ टाकलं की जास्तच उडत होतं ते. आणि एक ताट लगेच ठेवलं तर छान असे तेलात वांगे पण इथं फ्राय करून घेतले. आणि त्याच तेलामध्ये जिरी मोहरी आपलं कढीपत्ता आणि हे वाटण केलेलं एकत्र सगळं छान असं इथं हे सगळं एकत्र मिक्स करून घेते. तर आजच्या जेवणात छान अशी वांग्याची भाजी करणार आहे आणि रेसिपी पण इथं शेअर करते. तर माझ्या भाज्या काय आपण मी रेसिपी म्हणजे मी जे आपण घरगुती पद्धतीने भाज्या वगैरे करते, मी माझ्या पद्धतीने जशा करत असते तेच तुमच्यासोबत इथं शेअर करत असते. तर ज्या असतात तेच अशा. आणि इथं छान तेलामध्ये मसाला परतला की त्याच्यामध्ये मी घरची चटणी आणि हळद टाकली आहे. आणि हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर वांगं पण छान तेलात वाफाळून घेतलं होतं, हे पण मिक्स करून घेतलं आहे. आणि आता हे मिक्स करून झाल्यानंतर मीठ टाकलं नाही, कारण वांग्यामध्ये पण मीठ टाकलं होतं आणि मसाला वाटताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथं मीठ आता मी टाकलं नव्हतं. आणि थोडंसं टाकू म्हणलं नंतर जर वाटलं कमी तर. आणि हे दोन मिनटं ताट ठेवून छान वाफाळून आणखी एकदा घेतला मसाला आणि वांगं. आणि इथं मी गरम पाणी आता टाकून घेतलं आहे. आणि जितकं आपल्याला रस्सा करायचा आहे तितकं असं पाणी टाकून घ्यायचं. आणि छान आता ही भाजी शिजण्यासाठी काही वेळ लागत नाही, कारण तेलात छान वांगं पण वाफाळलं होतं, त्यामुळं एक दोन तीन उकळी येऊ देणार आणि गॅस बंद करून घेणार होते. तर छान अशी भाजी पण झाली होती बघा वांग्याची. आणि वांगं माझा बारका मुलगा खात नाही पण रस्सा खातो, तर इथं छान असा रस्सा झाला होता वांग्याचा. तर आज वांग्याची भाजी भाकर आज दुपारच्या जेवणामध्ये छान स्वयंपाक झाला होता. तर आज इतकाच ब्लॉग केला बरं का. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सब ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.